तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो आज आपण चर्चा करणार आहोत रिलायन्स पॉवर लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो बघा, एक्केचाळीस रुपये बहात्तर पैसे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राईस होतं. गेल्या काही दिवसांपासून मित्रांनो स्टॉक कंटिन्युअसली एका अप ट्रेंडमध्ये आपल्याला दिसतोय आणि एक्सपर्ट्स असं म्हणतात की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक मित्रांनो पन्नास रुपयांचे जे काही लेवल्स आहेत ते लेवल्स या ठिकाणी क्रॉस करू शकतो. सो त्याविषयीच आपण चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये करंट लेवलवरती आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का. पण त्याच्या अगोदर पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची मित्रांनो सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो ह्याने आत्तापर्यंत कसे रिटर्न दिलेले आहेत. सो मित्रांनो बघा, जेव्हा ह्याचा I P O आला तेव्हापासून आत्तापर्यंत ऑलमोस्ट ब्याऐंशी पॉईंट चौसष्ट टक्क्यांचे मित्रांनो मायनस रिटर्न्स ह्या कंपनीने दिलेले आहेत. अर्थातच ही जी काही कंपनी आहे ती अनिल अंबानींची कंपनी आहे, जे की बँकरप्ट झालेले होते, त्यांच्या बऱ्याचशाच कंपनीज ह्या ठिकाणी काय झालेल्या आहेत, बँकरप्ट झालेल्या आहेत. पण पाच वर्षाचा जर तुम्ही रिटर्न बघितला आत्तापर्यंत बावीसशे चौऱ्याऐंशी टक्क्यांचं रिटर्न ह्या कंपनीने मित्रांनो दिलेलं आहे. सो येत्या काही दिवसात मित्रांनो हा स्टॉक कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतो त्याविषयी आपण चर्चा करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की ही पॉवर सेक्टरची कंपनी आहे. पॉवर जनरेशनचे जे काही यांचे प्लांट्स आहेत ते बऱ्याचशाच ठिकाणी यांचे प्लांट्स आहेत आणि त्या पॉवर जनरेशनमधून मित्रांनो त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं कामसुद्धा ही कंपनी करते. म्हणजे इलेक्ट्रिसिटी निर्माण करणं आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन करणं अशी कामं ह्या ठिकाणी कंपनी करते. फंडामेंटल्सवर थोडीशी आपण नजर टाकूया. सो मित्रांनो बघा, फंडामेंटल्स ह्याचे सुधारताना दिसत आहेत असं एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे, पण हा टेम्पररी इफेक्ट आहे का हा परमनंट राहू शकतो त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. आता बघू शकता सोळा हजार आठशे कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे मित्रांनो आणि करंट प्राईस एक्केचाळीस रुपयांचा आहे. म्हणजे कंपनी जी आहे ती मित्रांनो एक मिड कॅप कंपनी आहे आणि पस्तीसची मित्रांनो बुक व्हॅल्यू आहे, म्हणजे बुक व्हॅल्यूच्या आसपासच मित्रांनो स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी करंटली आपल्याला ट्रेड करताना दिसतंय. पण रिटर्न ऑन इक्विटीचा जर विचार केला तर सतरा टक्क्यांचा मायनस रिटर्न ऑन इक्विटी आणि त्याचबरोबर return on cap sorry return on capital एम्प्लॉयडचा जर विचार केला तर या ठिकाणी एक पॉईंट त्रेचाळीस टक्क्यांचा पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी रिटर्न देता मिळताना आपल्याला दिसतोय. डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो अद्याप हाय आहे, एकपेक्षा जास्त आहे. डेट टू इक्विटी रेशो हा मित्रांनो एकपेक्षा नेहमी कमी असायला हवा. सो व्हॅल्युएशन्स एकदम फेअर आहेत, पण कंपनीचा जो काही रिटर्न ऑन इक्विटी आहे तो अद्याप काय या ठिकाणी मित्रांनो निगेटिव्ह आहे. आता आपण मित्रांनो चर्चा करूया कंपनीच्या इतर फंडामेंटल्सबद्दल. सो मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता कंपनीचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत, ओके, मागील दोन क्वार्टरपासून म्हणजे सप्टेंबर आणि डिसेंबर हे जे काही दोन क्वार्टर्स आहेत त्यांचे रिझल्ट्स मित्रांनो ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह लागताना दिसत आहेत. त्यामुळे आपणाला ह्या ठिकाणी सांगितलं जातं की कंपनीचे जे काही फायनान्शियल्स आहेत ते ह्या ठिकाणी सुधारण्यास मदत होते. सो आपण ह्या ठिकाणी काय केली पाहिजे, इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. सो ह्याविषयी आपण थोडंसं किती ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे ते आपण थोडंसं जाणण्याचा प्रयत्न करूया. सो बघा, कंपनीची काही सेल्स आहे ती सेल्स मित्रांनो ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसते. सॉरी हा कंपनीची जी काही सेल्स आहे मित्रांनो ती ह्या ठिकाणी कॉन्स्टंट आहे, त्याच्यामध्ये काही जास्त मोठा फरक आपल्याला जाणवत नाही आहे. पण जर तुम्ही पाहिलं आत्ता ह्या मागील सप्टेंबर क्वार्टरमध्ये अदर इन्कम्स ह्या ठिकाणी खूप जास्त काय झालेले आहे मित्रांनो, वाढलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला कंपनीच्या प्रॉफिटमध्ये आपल्याला वाढ दिसते. पण ही अदर इन्कम नेमकी कोणते ते आपण थोडंसं सर्च करण्याचा प्रयत्न करूया. जर त्याचा काही डेटा सापडला तर ह्याविषयी मी काय करेन, चर्चा करण्याचा प्रयत्न करेन. आता तुम्ही बघितलं तर ह्यामध्ये आता ह्या वर्षी कंपनी एक साधारणतः चोवीसशे पंचवीस कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी अद्यापर्यंत अर्न केलेला आहे. मागील वर्षी जो काय मित्रांनो दोन हजार अडुसष्ट कोटींचा लॉस होता.
त्याच्यातून कंपनी थोडासा रिकवर करण्याचा प्रयत्न करते. पण अद्याप ही कंपनी मित्रांनो ह्यूज लॉसेसमध्ये ह्या ठिकाणी आहे, त्यामुळे कंपनीला अजून बरेचसेच लॉसेस या ठिकाणी काय करायचे आहेत, क्लिअर करायचे आहेत. आता इक्विटी कॅपिटलचा जर विचार केला, चार हजार सतरा कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे, दहा हजार तीनशे शहात्तर कोटींचे रिझर्व्स आहेत मित्रांनो, आणि कर्ज जर तुम्ही बघितले तर चौदा हजार नऊशे कोटींची कर्ज आहेत. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते कसे सुधारले आहेत. कंपनीने काय केले तर आपले एक्स्ट्राचे शेअर्स विकलेले आहेत, जे काही पैसे त्याच्या माध्यमातून आलेले आहेत मित्रांनो त्यातून थोडीशी कर्ज भागवण्याचा आणि रिझर्व्ह मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सायमल्टेनियसली तुम्ही आणखीन एक गोष्ट बघू शकता की कंपनीचे ज्या काही असेट्स होत्या मित्रांनो, एक साधारणतः मला ते दोन हजार वीसमध्ये ह्या असेट्स मित्रांनो अडतीस हजार कोटींच्या होत्या, ज्या आता झालेल्या आहेत एकतीस हजार एकशे नव्वद कोटींच्या. म्हणजे अर्थातच कंपनीने काय केलं आहे, आपल्या असेट्ससुद्धा ह्या ठिकाणी थोड्याशा विकलेल्या आहेत. ओके, सो ह्याच्यामध्ये कंपनीला जो काय मित्रांनो प्रॉफिट होतं किंवा जी काही अर्निंग होते, ओके, ती कोणत्याही ऑपरेशनल ॲक्टिव्हिटीमुळे होते असं नाही आहे, तर असेट्स विकून आणि जे काही स्टॉक्स विकून जे काही रेव्हेन्यू आलेलं आहे त्याच्या माध्यमातून फा बॅलन्स शीट जी आहे ती ह्या ठिकाणी थोडीशी स्ट्रॉंग बनवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. पण कंपनीची जी काही सेल्स वगैरे आहे ती अद्यापपर्यंत मित्रांनो काय तिथेच आहे अशी आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. प्रमोटरची होल्डिंग बघा, तेवीस पॉईंट सत्तावीस टक्क्याची प्रमोटरची होल्डिंग आहे. एफ आयची होल्डिंग अर्थातच थोडीशी वाढलेली आहे. अर्थातच माझ्या मते एफ आयने थोडीशी आपली होल्डिंग ह्याच्यामध्ये वाढवलेली आहे, बारा पॉईंट पंच्याण्णव टक्क्याची होल्डिंग झालेली आहे. पब्लिकची होल्डिंग बघू शकता, साठ पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांची पब्लिकची होल्डिंग आहे. तर मित्रांनो बघा, माझ्या मते सध्या तरी हा स्टॉक तुम्ही अवॉइड केलेलाच बरा, कारण टेक्निकली जर तुम्ही विचार केला तर एक ह्या ठिकाणी कप अँड हँडल पॅटर्नचं फॉर्मेशन तर आपल्याला बनताना दिसतंय, पण जोपर्यंत मित्रांनो हा स्टॉक काय करत नाही, एक साधारणतः मला वाटतं जे काही लेवल्स आहेत इम्पॉर्टंट लेवल्स आहेत ज्यासाठी साठ रुपये सत्तर बहात्तर पैशांचे आहेत, जोपर्यंत ते लेवल्स क्रॉस करत नाही तोपर्यंत एक मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळू शकत नाही. पण मित्रांनो कदाचित असंही होऊ शकतं की स्टॉकचे फंडामेंटल खूप जास्त खराब आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की जरी ब्रेकआउट झालं तरी तो फेक ब्रेकआउट होईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्टॉक काय होईल लॉंग टर्मसाठी ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट किंवा म्हणू शकता की साईडवेज रेंजमध्ये घुसू शकतो. सो बेटर राहील की मित्रांनो ह्या स्टॉकपासून सध्या तरी तुम्ही लांबच राहा. पॉवर सेक्टरचे बरेचसे असे स्टॉक्स आहेत जे तुम्हाला चांगला रिटर्न देतील, पण रिलायन्स पॉवरपासून थोडेसे तुम्ही ह्या ठिकाणी लांब राहिलेलं माझ्या मते चांगलं असेल. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.